चल उठ, चल उठ, चल चल चल, आले किती आता, चल चल, हा जा जा, ती चल चल, रुसू नको, रुसू नको, चल तिच्याकडे. हे बघ रुसलं रे तू, इकडे जरा रुसू नको, चल चल. अरे तुझी आई किती, तिच्या कुठं रुसतो? चल उठ, चल चल बाबा, चल. अवघड आहे रे बाबा. बर चल, काय नाही, ऐक ना, बड्डेला गेलती, बड्डेला गेलती, अरे बड्डेला गेलती, चल आले की चल आता चल. ते बघ, ते बघ कसं रुसलंय
खायला आला मग ब- बघायला काय खाती, चेक करायला आला माझ्याकडे आणि आता इथं रुसून बसलायस का? बघून दे, मी बर्थडेला गेले म्हणून नच्चून बच्चन आहे का माझे बन अच्छा बाई, माझी सुंदर पोप आहे ग, माझे सुंदर बाण ग.
दरवाजा. पण मी काय म्हणतो, असं सांगून जायला पाहिजे ना बाबड्याला लाड काय तर.
काय झालं बबे? मी बर्थडेला गेलते, तुला चंगत नाही म्हणून नच्चे नका तू, नुच्च नका बरं ऐक ना, ऐक.
तुझं काय ते रुसलंय ते वेगळं. हा तू
नुच्चू बुंबाने तू आणि बुंबनचे धुंदन सुद्धा आहे आणि तू बुम छुदर पोग आहे, नाटू आहे, नाटू चुंदडा चिकना माडवटी माडवटी चुंदडा नाटू. हा
चल.
काय झालं
काय बाळा, त्याला माझ्याकडे यायचं. चल ये बाळा, चल ये, चल. तो ते त्याला सांग रुसलंय ते, ते ते कुठं जाऊन बसतंय त्या. अयो बाबो,
ए हाणामारी.
कशाला त्याच्या नाद लागतो बाबा, ते चिडतंय परत. जा शंभूदयाकडे जा, जा बाबड्याकडे जा, जा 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 जा, जा त्रास दे त्याला, त्याच्याकडे जा ना बाबड्या, बाब्या. बरे तुझ्याकडे तुला सांगायला पाहिजे होतं राव तिने, है ना? हा तू असंच रुसून बस बाबड्या, बरं का? हा रुसून बसायचा बाब्या, बाबी असंच पाहिजे. लाडाच आहेस ना तू तिच्या, लाडाच आहे ना तिच्या, लाडका पोरग आहे ना तिचा तू बाब्या, लाडाच आहे ना? मग कसं काय सांगून गेली नाही तुला? हा मला म्हणजे हसायला पण येते बाबा आणि वाईट पण वाटते तुझं, माहिती आहे का? है ना? त्यांनी जायला पाहिजे होतं सांगून तुला, न सांगता गेली ती, है ना? तिच्याविषयी तिच्याविषयी काय बोलल्यावर कुठं चिडतो लगेच, ऐकून घ्यायचंच नाही काय तिच्याविषयी, आहे ना? लाडाचा पोरगा आहे का तिचा?
हे बघ बघ, उठ, चल चला, चल तिच्याकडे चल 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 की चल चल. दात लय भारीत बाबा तुझे, पण तुला सांगून जायला पाहिजे होतं, बाकी काय नाही. फसून गेली, तुला सांगितलं नाही बड्डेला चालली म्हणून, पण मला ते आता वाईट वाटतंय. तू एवढं लाडाचा, मी शंभूला आणि ब ब्राऊनीला तर सांगितलंच असतो भाऊ, म्हणजे त्यांना सांगूनच गेलो असतो, तुला सांगितलं नाही तिने. चल चल, माझ्यावर कशाला चिडतो बघ, कशाला चिडतो? तिच्यावर चिड, रुसून बस. बाबू त्या डोळ्यात पाणी आलंय बरं का, बघ हे.
बजू जो ना बोना बघू बघू बोन्यात नाही पाणी आलं म्हणजे बाणाच्या बोन्यात. हो नाही आलं छान.
वय.
आई, चवा करतो नाकाला. ए लुबरं पळत आहे, लुबू लुबू.
बाबड्या बोलवते जा, तो कसं बघते, कसा कसा ते तिने बोलवल्या कसा येतो लगेच तो.
हो का ते तुला नाही दे.
लगेच पागळून जातो काय बोलली की.
कसं होतंय
जा, रुसू नको, जा जा तिच्याकडं, हा जा जा बाबा.
ते बघ.